लोकनृत्य हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, जो कोणत्याही समाजाची विविध रूपे दाखवतो. यातून समाजातील परंपरा समजून घेता येतात. अशात धनकवडीतील अकरा गणेश मंडळाच्या संयुक्त मिरवणुकीची चर्चा Pune सहित संपूर्ण जगभरात पोहोचली आहे. आदिवासी युनिव्हर्सल ट्रायबल या संस्थेकडून शहरात प्रथमच गणेश आगमनाच्या वेळी आदिवासी संस्कृतीची झलक पाहावयास मिळाली. यात आदिवासी नृत्य आणि संगीताला समर्पित करण्यात आली. त्यांच्या पारंपरिक नृत्य आणि संगीताने गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले.
नमस्कार, माझं नाव रजत रगतवान आहे. अ, माझी युनिव्हर्सल ट्राईब्स ही संस्था आहे. त्या संस्थेच्या मार्फत आम्ही अ, हे ट्रायबल डान्सेस आणि सगळ्या गोष्टी नियोजित केलेल्या आहेत. तर अ, पहिल्या दिवशी आदर्श मित्रमंडळ आणि अकरा बा बाकीच्या मंडळांसाठी आम्ही ही अ, मिरवणूक अ, घडवून आणलेली आहे. असं
म्हणजे काय याच्या मागे नियोजन नियोजन?
ह्याच्या मागे हे एक संस्कृती जतन करण्यासाठी अ, आपण काम करत आहोत. ही जी आदिवासी परंपरा आहे ही विलुप्त होत चाललेली आहे, तर हे जतन करण्यासाठी करत आहोत. ही ऑलमोस्ट शेवटची पिढी आहे सगळ्या ट्रायबल डान्सेसची, तर ते जास्तीत जास्त प्रमाणात इंटरनॅशनली पण प्रमोट करता येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करत आहोत. आणि ते अ, अशा अ, मंडळांच्या मार्फत किंवा काही संस्थांच्या मार्फत आम्ही घडवून आणत आहोत.
बरं, अ, आदिवासींच्या लाईफमध्ये अपलिफ्टमेंट देण्यासाठी तुम्ही काय कार्यक्रम राबवत आहे का आणि असेल तर ते काय?
हो, अपलिफ्टमेंटसाठी आम्ही जे आहे ट्रायबल हँडीक्राफ्ट जे आहेत, आदिवासी हस्तकला, पेंटिंग्स, ते आम्ही आमची वेबसाईट आहे युनिव्हर्सल ट्राईब्स डॉट कॉमची, तर त्याच्यावरती आम्ही त्यांचे प्रोडक्ट्स वगैरे पोस्ट करतो आणि ते आदिवासी लोकांकडून परचेस करतो. जे ट्रायबल कलाकार आहेत ते परचेस करून आम्ही बाकीच्या पॅन इंडिया आम्ही शिफ्ट करतो.
संपूर्ण देशामध्ये गणेश बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि हे आगमन होत असताना Pune शहराचं उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण पुण्यामध्ये आणि धनकवडी भागामध्ये एक वेगळा उपक्रम गेले पाच वर्ष या ठिकाणी सर्व मंडळाचा आपल्याला पाहावयास मिळत आहे. धनकवडी परिसरातील अकरा गणेश मंडळ एकत्र येत असतात आणि एक आगमनाची मिरवणूक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी काढत असतात. अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे नागरिक या ठिकाणी सहभागी होत असतात. अनेक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत असताना बाजूला असणारे नागरिक सुद्धा या ठिकाणी स्वागताला मोठ्या प्रमाणामध्ये उभे राहिलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु हे आगमन होत असताना त्याची जी मिरवणूक आहे, ही मिरवणूक हे आपलं पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल ताशा असेल, त्याचप्रमाणे आदिवासी नृत्य काढून या ठिकाणी हे आगमनाची मिरवणूक या ठिकाणी चालू होत आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आदिवासी विभाग आहे किंवा आदिवासी बांधव हे दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असतात आणि अशा या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आल्याच्या नंतर एक त्यांचं असणारी कला म्हणा, नृत्य म्हणा किंवा त्यांची संस्कृती असते की आदिवासी समाज असतो, मग त्यामध्ये असणारी त्यांची जे कला या ठिकाणी दाखवण्याचा एक त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळत असते आणि या ठिकाणी मंडळाच्या वतीने सुद्धा त्यांना योग्य तो मानधन त्या ठिकाणी देण्यात येत असते. एक प्रकारे आदिवासी समाजांना सुद्धा या ठिकाणी आपण हे वेगळं केल्याचं तर त्यामधून त्यांना रोजगारी मिळू शकते, हा एक संदेश या ठिकाणी जात असतो. अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये ही मिरवणूक या ठिकाणी होत आहे. ढाल प डहा आपला ढोल पथका ढोल ताशाचं पथक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. नागरिक सुद्धा स्वागत करत आहे आणि सर्वच जण या ठिकाणी या अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. असंच आता वातावरण आपण पाहतो की ज्यावेळेस गणेश विसर्जन होत असते त्यावेळेस सुद्धा या भागामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. सर्वच मंडळं त्याची दखल घेत असतात.
नमस्कार. Pune शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे. देश विदेशी नागरिक या ठिकाणी Pune शहरात गणेश उत्सव पाहण्यासाठी येत असतात. त्यामध्ये धनकवडी हे उपनगर या भागामध्ये गेले तीन वर्षापासून अकरा मंडळांच्या माध्यमातून सार्वत्रिक मिरवणूक ही काढली जाते आणि यामध्ये यावर्षी तिसऱ्या वर्षीचं आकर्षण आदिवासी संस्कृती जतन रथ आहे. खरं तर नुसता जतन रथ या ठिकाणी काढलेला नाहीये, तर प्रत्यक्षात आदिवासी लोक या ठिकाणी येऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहेत, या ठिकाणी नृत्य सादर करणार आहेत. हे एक मुख्य आकर्षण आहे या मिरवणुकीचं. या निमित्ताने Pune शहरासारख्या शहरामध्ये त्यांना आपली कला सादर करण्याची संधी निर्माण होत आहे, तसेच त्यांना रोजगारही या माध्यमातून मिळत आहे. आणि गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि दक्षिण पुण्यातील हा गेले अनेक वर्ष या अकरा मंडळांनी ही सार्वजनिक गणेशोत्सवाची मिरवणूक काढायची एक परंपरा जी चालू केली, त्याचं दिवसेंदिवस एक वेगळं आणि मोठ्या स्वरूपाचं स्वरूप समोर येत आहे. मी सर्वप्रथम सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
एकीचं बळ काय असतं, या एकीच्या बळातून या दक्षिण पुण्यामध्ये धनकवडीमध्ये अकरा मंडळांनी हा उपक्रम सुरू केला आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा, तरुणांचा आणि एकत्र समाजातील सगळ्या घटकांचा उत्साह याच्यामध्ये सामील होण्यामध्ये आहे. एक आगळी वेगळी परंपरा ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून होत असताना यावर्षी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवसुद्धा या मिरवणुकीत सहभागी झालेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पालघर असेल, जुन्नर असेल, सरगणा असेल, अशा विविध भागातील मान्य आदिवासी मंडळी या प्रक्रियेमध्ये आलेत. त्यांच्याकडे असणारा पारंपरिक खेळ हा पुणेकरांना या निमित्ताने बघता येणार आहे आणि मला वाटतं एक चांगली आगळी वेगळी सुरुवात या मिरवणुकीच्या निमित्ताने होते. मी सर्वांनाच पुन्हा एकदा याच्या शुभेच्छा देत असताना एक आगळा वेगळा आदिवासी समाजातील तरुणांनी, तिथल्या म- मंडळींनी केलेला खेळ बघून सुद्धा एक पुणे शहराला एक वेगळी नवीन एक सुरुवात या निमित्ताने होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या अकरा मंडळांनी जो गेल्या अनेक वर्ष हा एकत्रित मिरवणुकीचा उपक्रम सुरू केला, त्या सर्व उपक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
रामकृष्ण मित्र मंडळाचा कार्यकर्ता उदय गुंड पाटील. आम्ही दोन तीन वर्षापासून या अकरा मंडळाच्या मिरवणुकीचं नियोजन करतोय. याचं एकच उद्दिष्ट आहे की सर्व मंडळांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन सर्वांनी या गणपती उत्सवाची उंची वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. दरवर्षीप्रमाणे या पुण्या या पुण्याला आपल्या पुणे शहराला एक नवीन पर्याय देण्यासाठी पारंपरिक वाद्य आपण ढोल पथक असतं, डी जे असतो आणि तिसरा एक आपण पर्याय देण्यासाठी आदिवासी नृत्य हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे. हा एक पर्याय आपण पुणे शहराला देत आहोत आणि याच्यातून सामाजिक बांधिलकी, त्यांना नवीन रोजगार मिळावा हा उद्देश आहे आमचा आणि मुख्य प्रवाहात हा समुदाय यावा हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि इथून प- पुढच्या काळात पण आम्ही आदिवासींसाठी काही उपक्रम राबवणार आहे त्या अकरा मंडळातर्फे आणि अनेक नवीन नवीन उपक्रम या मंडळातर्फे आम्ही राबवू, एवढाच उद्दिष्ट आहे आणि वाद तंटे मिटावा म्हणून हे अकरा मंडळ एकत्र आलेले आहेत.
अ, माझं नाव रमेश रगतवान, आदिवासी संशोधन संस्था Pune अ, इथं कार्यरत होतो. तेव्हा काम करताना महाराष्ट्रातील जेवढे आदिवासी आहेत त्यांचे विविध नाच होते, त्यांना प्रमोट करण्यासाठी त्यांना भारतभर फिरवायचं आम्ही ध्येय घातलं होतं. पुण्यातच पहिल्यांदाच असं घडलं का बरे अकरा गणेश मंडळांनी एकत्र येऊन त्यांची एकत्र मिरवणूक काढली आणि विविध भागातल्या आदिवासी कलापथकांना त्यांनी पा- बोलवलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील पालघर, जव्हार, डहाणू, नंतर नाशिक, सुरगाणा, अकोले, भंडारदरा, जुन्नर या विविध भागातून विविध जमातीचे पारंपरिक नृत्य घेऊन आदिवासी बांधव आले. या Pune शहरात हे पहिल्यांदाच घडलं आहे का कुणीतरी असा सहभाग घेऊन आम्हाला मोठ्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं आणि भविष्यात भारताची एकात्मता राखण्यासाठी सर्व आदिवासींची विविध पथके या गणेश मंडळांनी बोलवावीत, मी अशी विनंती करतो. आदिवासींची कला खूप महान आहे, परंतु शहरातल्या नागरी वस्तीतल्या लोकांना ती माहीत नाही. त्यांना व्यासपीठ देण्यासाठी आपल्या जगताप साहेबांनी पुढाकार घेऊन अकरा मंडळाच्या याच्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं. त्याबद्दल सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं मी मंडळाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आजच्या या कार्यक्रमाला कुठले कुठले आदिवासी आले होते?
हां, आजच्या या कार्यक्रमाला भंडारा भंडारदरा अकोले इथून गांगडबाबा पथक ढोलनाच हे आलेले आहेत. त्यानंतर पालघरमधून राजेंद्र महाले यांचं साखरशेतचं तारपा नृत्य आहे ना. त्यानंतर सुरगाणा कळवण तालुक्यातून पावरी नृत्य आलेले आहे. त्यानंतर जुन्नरमधून ढोल नृत्य आलेलं आहे. अशी चार पथकं सहभागी झालेले आहेत आणि भविष्यात समारोपाच्या कार्यक्रमामध्ये विसर्जनाच्या मिरवणुकीत अजून पथकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. फार अल्पसात वेळ मिळाल्यामुळं आणि पाऊस जास्त आल्यामुळं आमच्या आदिवासी पथकं येऊ शकली नाहीत. निमंत्रण आहे, नाचायचं आहे, पण खूप वेळ कमी आहे आणि या सर्व गडबडीत पुढच्या भागात आपण विसर्जनाच्या मिरवणुकीत
बरं, अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन शहराच्या अ, आदिवासींचं काय बेनिफिट होणार आहे, काय फायदा होणार आहे?
हा आदिवासींचं बेनिफिटसाठी आले नाही, ते संस्कृती जतन करण्यासाठी आलेले. आदिवासी महान संस्कृती, त्यांचे नृत्य, कला कोणतेही हावभाव न करता त्यांची पारंपरिक कला दाखवण्यासाठी आलेले. हां, आदिवासींना मोठा आवाज चालत नाही, त्यांचं नृत्यावर लक्ष आहे, वाद्यावर लक्ष आहे, त्यांची वेगळी वाद्य आहेत. हां, आणि हे स्वतःसाठी नसतात, इतरांसाठी नाही, स्वतःला आनंद. हे सकाळपासनं सात वाजेपासनं त्यांची तयारी आहे आणि हे रात्री नऊ वाजेपर्यंत नाचतील. त्यामुळे हे पैसे कमवण्यासाठी येत नाही, बेनिफिटसाठी नाही, त्यांची कला संस्कृती पुढच्या पिढीला आणि जगाला कळण्यासाठी ते आलेत. एक मेसेज देण्यासाठी ते Pune शहरात आलेत.